स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भातील सुनावणी पुढे ढकलली गेली आहे. पुढची सुनावणी आता मंगळवारी होणार आहे असं समजतंय. स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भातली सुनावणी आज होणार होती, मात्र ती पुढे ढकललेली आहे. आता पुढची सुनावणी ही मंगळवारी होणार आहे. आणखी तपशील देतील प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी
आज न्यायमूर्ती बागची हे सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीसाठी उपस्थित नव्हते, त्यामुळं या सगळ्याच्या प्रोसिजर जी सध्या सुरू आहे ती सुरूच राहणार आहे. या सगळ्या प्रकरणावरती आता मंगळवारी सुनावणी होणार आहे. सध्या तरी कोर्टाने या सगळ्या प्रोसेस जी सध्या निवडणूक आयोगाची सुरू आहे त्याला स्थगिती दिलेली नाहीये. तोपर्यंत याच्यामध्ये काय कंप्लेंट करायचे असतील तर ते दाखल होऊ शकतात. सध्या तरी न्यायालयाने या सगळ्या प्रकरणामध्ये स्थगिती जी आहे ती दिलेली नाहीये आणि जे निवडणूक आयोगाची प्रोसिजर आहे ती सध्या सुरूच असणार आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये जे खंडपीठ आहे डॉक्टर जे न्यायमूर्ती जे सूर्यकांता यांच्यासोबतचं, तर या सगळ्या संदर्भामध्ये सध्या जर आपण पाहिलं तर स्थगिती देण्यास त्यांनी नकार दिला आहे. जी प्रोसिजर आहे ते सुरू राहील. मंगळवारी यावरती सुनावणी होईल. आजच्या सुनावणीच्या दरम्यान तुषार मेहता हे न्यायालय निवडणूक आयोगाकडनं उपस्थित होते आणि या सगळ्या संदर्भामध्ये सध्या तरी कुठलाही निर्णय जो आहे तो झालेला नाहीये. या सगळ्या प्रकरणावरती सविस्तर सुनावणी जी आहे ती मंगळवारी होणार आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती आता मंगळवारची वाट जी आहे ती पाहावं लागणार आहे.
जी शिवाजी, आता जसं तुम्ही म्हणालात की आता मंगळवारची वाट तर बघावी लागणार आहे, त्या दिवशी साधारण किती वाजता ही सुनावणी असेल आणि त्यावेळेला नेमकं काय घडू शकतं?
साधारणपणे जी माहिती मिळते त्यानुसार सध्या तरी पन्नास टक्क्याचं आरक्षणाचं जे व्हायलेशन आहे ते झालेलं आहे अनेक ठिकाणी. साधारण दहा ते बारा जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचं व्हायलेशन झाल्याची माहिती समोर आली आहे. जिल्हा परिषदांमध्ये, नगर परिषदांमध्ये त्या ठिकाणच्या निवडणूक कार्यक्रमामध्ये बदल होऊ शकतो, रिझर्वेशन जे आहे ते बदलू शकतं अशी माहिती सध्या मिळत आहे. त्यामुळं आज भलेही या सगळ्या संदर्भामध्ये खरं तर राज्याचं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष लागलेलं होतं, मात्र अद्यापपर्यंत या सगळ्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर कुठलाही निर्णय जो आहे तो होताना पाहिला नाही. त्यामुळं आगामी काळामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये जे आहे जेव्हा मंगळवारी सुनावणी होईल त्यानंतरच या सगळ्या संदर्भात माहिती मिळेल. खरं तर सगळ्या प्रकरणामध्ये आता हे प्रकरण हळूहळू एकीकडे सर्वोच्च न्यायालयाकडे हे डिले डिले होताना पाहायला मिळत, कारण इथे सुनावणी होत नाहीये. दुसरीकडे निवडणूक आयोग ही स्वायत्त बॉडी, त्यांना सर्वोच्च न्यायालय हस्तक्षेप करत नाही. मात्र वेळ काळ आली तर या सगळ्या संदर्भामध्ये थेट निर्देश देऊ शकतं. मागच्या सुनावणीमध्ये देखील त्यांनी सांगितलं होतं की आमची पॉवर तुम्हाला माहिती आहे, त्यामुळं पन्नास टक्केचं जे के कृष्णमूर्तीचं जजमेंट आहे त्याच्यानुसार सर्वोच्च न्यायालय जे आहे ते राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पन्नास टक्क्याचं आरक्षण आहे, जे उल्लंघन होत आहे कॅपचं, त्या ठिकाणी या निवडणुका ज्या आहेत ते निश्चितपणे पुढे जाणार आहेत अशी माहिती मिळते. आणि तसे निर्देश देखील सर्वोच्च न्यायालयाने एक प्रकारे संकेत त्या पद्धतीचे राज्य निवडणूक आयोगाला दिले होते. राज्य निवडणूक आयोग आता त्यावरती काय भूमिका घेते हे पाहणं महत्वाचं आहे. सध्या निवडणूक जो प्रोग्राम सुरू आहे त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप होणार नाही. मात्र सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे निवडणूक अशीच जर ही निवडणूक पुढे गेली तर के कृष्णमूर्ती यांचं जे जजमेंट आहे त्या जजमेंटला कुठेतरी या निमित्ताने तडा जाऊ शकतो आणि जे निवडून आलेले सदस्य आहेत त्यांची सदस्यत्व रद्द होऊ शकतं.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी आजचं जजमेंट जे आहे ते महत्वाचं ठरलं असतं.
हम्म.
त्यामुळे आता मंगळवारी या सगळ्या संदर्भामध्ये सुनावणी होणार आहे आणि पन्नास टक्क्याच्या वरती जर कॅप गेली सर्वोच्च न्यायालयाला लक्षात आलं तर या संदर्भामध्ये निश्चितपणे काही भागामधील निवडणुका ज्या आहेत त्या पुढे जाऊ शकतात.
हम्म. हम्म. बर शिवाजी, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. सध्या हरिभाऊ राठोड आपल्याशी जोडले गेलेले आहेत. राठोडजी, आपण बघतोय की आता सुनावणी थेट पुढे ढकलली गेलेली आहे, मंगळवारी होणार आहे. पण या सगळ्या एकंदरीत मुद्द्यांबाबत आपलं काय म्हणणं आहे?
नाही, ठीक आहे. पुढे ढकलली तर तोपर्यंत ते प्रोसेस चालू आहे फॉर्म वगैरे भरण्याची, ते पण होऊन जाईल.
हम्म.
आणि गव्हर्नमेंटला, सरकारला वेळ मिळालेला आता खरं म्हणजे या या वेळेत तर त्यांनी फायदा घेतला पाहिजे आणि फुल बेंचकडे जाण्याची मागणी विनंती करायला पाहिजे सर्वोच्च न्यायालयाला.
हम्म. हम्म.
कारण एकदा तर हा प्रश्न टोटली मिटला पाहिजे. कारण प्रत्येक वेळेस टांगती तलवार जी असते, समजा एखादा उमेदवार निवडून आला आणि निवडून आल्यानंतर काही निकाल आले तर मागच्या वेळेस दोनशे अठ्ठेचाळीस लोकांचे पद गेले म्हणजे निवडून आल्यानंतर, असं होऊ नये म्हणून यावेळेस फुल फ्लेज काहीतरी आपण निर्णय घेतला पाहिजे आणि संभ्रम नको.
हम्म.
सर्वोच्च न्यायालयांना स्पष्ट निकाल दिले पाहिजे सगळे. मागच्या वेळेस जे इंटरप्रिटेशनच्या बाबतीत घोळ झालेला आहे त्या नेमकं मला वाटतं की काल सुद्धा कालच्या ह्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय सुद्धा गडबडलं होतं की त्यांचे सुद्धा कॉन्ट्रोवर्सी स्टेटमेंट आले, त्याच्यामुळे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
जर वेळ मिळाला त्यांना वेळ मिळेल, सरकारला वेळ मिळालेला आहे, त्याचा नाही फायदा घेतला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. पण या सगळ्या संदर्भामध्ये निवडणुका स्थगित करणार असा जो इशारा दिला गेलेला होता त्याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
<laughs> नाही नाही, स्थगित वगैरे करणार नाही, ते एक प्रकारची धमकीच आहे असं मान करे. मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आता हे बघा, मागचे दोन अडीच वर्ष कशामुळे गेले?
हम्म. हम्म.
केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या याच्यामुळे. आधी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आम्हाला ट्रिपल टेस्ट पाहिजे, ट्रिपल टेस्ट पाहिजे, आणि जेव्हा ट्रिपल टेस्ट आली तर त्याला बाजूला ठेवलं, त्या ट्रिपल टेस्टला बघितलंही नाही, पांटे आयोगाला तर बघितलंच नाही.
हम्म.
आणि मग परत मिळालं की दोन हजार बावीस प्रमाणे निवडणुका घ्या, मग ट्रिपल टेस्टचा उपयोग काय झाला?
हम्म.
त्याच्यामुळे काय होतं, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा याचा विचार करायला पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्या, आणि थोडीफार समजा काही असेल तर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह काही निर्णय होतात सरकारी पातळीवर, ते महत्वाचे आहे.
हम्म.
आता आपण प्रत्येक वेळेस जर कोर्ट म्हणजे न्यायालय, मान्य न्यायालय, तर त्यामध्ये जर हस्तक्षेप करत राहिलं तर म्हणजे सरकार म्हणजे चालवायचं कसं असा प्रश्न पडतो. कारण काय, सरकार जे कायदे करतात ते त्यांचं कायदे नीटपणे अंमलबजावणी होते की नाही हे पाहण्याचं काम त्यांचं आहे.
हम्म.
म्हणजे पण प्रत्येक वेळेस त्यांनी नवीन नवीन डायरेक्टिव्ह देणं सर्वोच्च न्यायालयाने ते सरकारला सुद्धा अडचणीत होऊन जाते. सरकारला सगळ्या बाजूनी प्लस मायनस आणि सामाजिक भान ठेवून आरक्षण वगैरे निर्णय घ्यावे लागतात.
ठीक. हम्म हम्म.
त्या तो निर्णय ते कॅबिनेटमध्ये आणि याच्यामध्ये घेतलेला असतो.
जी.
पण प्रत्येक वेळेस थोडीशी चूक झाली तर त्याच्यावर बोट ठेवून आपलं काहीतरी म्हणजे म्हणजे असं म्हणायला नको, सर्वोच्च न्यायालय आहे ते ते काही करू शकत नाही.
हम्म.
याचा अर्थ असा नाही की सरकारला अडचणीत आणणं, सरकारला ओबीसीच्या आरक्षणाला काहीतरी टाच आणणं हे हे योग्य नाही असं मला वाटतं.
जी. हम्म हम्म. निश्चित निश्चित. हरिभाऊ राठोडजी धन्यवाद, आपण सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिली यासाठी. शिवाजी, आपल्यालाही धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.